कणिक मळून झाले, आता ही झाकून ठेवते आणि यानंतर हा भोपळा मी इथे घेतला आहे, तर हा किसून घेणार आहे. ज्यावेळी पराठे बनवणार आहे तर त्यावेळीच किसणार आहे, कारण पराठे बनवणार आहे त्यावेळीच मी भोपळा किसून घेणार आहे आणि मग तो छान असा भाजणार आहे. त्यामध्ये मसाले वगैरे टाकायचे, म्हणजे बेसिक मसाले. तर आज छान असे आपले भोपळ्याचे, दुधी भोपळ्याचे पराठे बनणार आहेत. गणपती बाप्पा बघा पाठीमागं लाईटिंग वगैरे चालू आहे मस्त असं. गणपती बाप्पांची माझी सकाळची पूजा चालू आहे आणि सकाळची पूजा म्हणजे काय, जी कालची फुलं आहेत ती काढून ठेवली आहेत मी, म्हणजे निर्माल्य. आणि आत्ता ही आपल्या बागेतली छान अशी फुलं, लाल कलरची नाहीत पण गुलाबी कलरची आहेत, तर आहे ते आपण घालायचं जे आपल्याकडं अव्हेलेबल असेल ते. आणि इथं आगाडा आहे माझ्याकडं, हराळी मी घातली आत्ताच, तर आगाडा आहे. आणि ही जास्वंदीची फुलं थोडी गणपती बाप्पांना घालणार आणि थोडी देवांना आपल्या देवघरामधील देवांना घालायची. बाप्पांची पूजा करताना ना खूप असं मस्त आणि इतकं असं उल्हासित वाटतंय ना वातावरण, खूप मस्त वाटतंय. अगदी बाप्पा आपले छान असे फुलामध्ये शोभून दिसतात. आणि एक जास्वंदीचं ते अबोली कलर नाही, नारंगी कलरचं सुद्धा एक जास्वंदीचं फूल छान असं उमललेलं. तर आता जास्त फुलं आहेत, थोडंसं बाप्पांच्या साईडला सुद्धा डेकोरेट करणार आहे मी, कारण आपण जेवढं बाप्पांना छान असं सजवू ना तेवढे आपले बाप्पा खूप सुंदर दिसतात. तर इथं सुद्धा एक मी घालणार आहे. हे बघा मस्त, अगदी गळ्यात माळ घातल्यासारखंच झालं. आज जास्वंदीच्या फुलांची माळ म्हणूया, <laughs> गुलाबी कलरच्या जास्वंदीच्या फुलांची माळ, मस्त, इतकं छान आणि सुरेख दिसायला ना, मस्त दिसायला लागले. आता जागा नाही आहे ठेवायला, इथं थोडंसं ठेवूया. छान छान. भीमसेनी कापूर लावायचा, यामुळे जास्त अशी काजळी होत नाही घरामध्ये सुद्धा.
आता हे सगळ्या घरामधून ना सगळीकडे फिरवून आणते. मी सगळीकडे कापूरची धुपारती फिरवली आणि यानंतर देवघरामध्ये ठेवली आहे. आणि हे सगळं आत्ता इथं पूजा वगैरे झाली आहे. तुम्हाला मी आजचं दर्शनसुद्धा देते. आपले बाप्पा कसे दिसत आहेत ते बघा. बाप्पांची पूजा झाली छान अशी. आणि इथं ना मी आरतीचं ताट वगैरे त्यामध्ये तेलसुद्धा घातलं आहे मी आरत्यांमध्ये, कारण दिवसभर वाती आपल्याला तेवत ठेवायच्या असतात. आणि छान अशी जास्वंदीची भरपूर फुलं आज निघाली, का माहीत नाही, गणपती बाप्पांसाठी असतील कदाचित. तर हे असत मग असे आपले बाप्पा मस्त असे. आणि छान अशी माझी पूजासुद्धा सकाळची झाली. आज नैवेद्यामध्ये संध्याकाळी मी गव्हाची खीर बनवणार आहे, कारण मी सकाळी सकाळी लवकर गहू भिजत घातलेले आहेत. तर आपल्या बाप्पांची पूजा छान अशी झालेली आहे, मस्त अशी. बघा बाप्पा किती छान असे आहेत हे, खरंच खूपच मस्त. आणि ही काही माळ वगैरे मी केलेली नाही गळ्यातली, तर अशीच फुलं ठेवली आहेत, पण ना ती माळेसारखीच दिसायला लागलेत, एकदम मस्त. हराळी आगाडा वगैरे घातलाय मी. छान अशी बाप्पांची सकाळची पूजा झाली आणि आता नैवेद्याची तयारी. सकाळचा नैवेद्य जे काय असेल ते पण थोडंसं वेगळं काहीतरी करायचं. बाप्पा आहेत म्हटल्यावर आपल्या घरी आलेत बाप्पा, तर त्यांना छान असं खाऊ पिऊ घालायचं मस्त. आणि त्यामुळं आपल्या घरातलं वातावरणसुद्धा खूप प्रसन्न राहतं. मुलाबाळांनासुद्धा आपल्या त्यानिमित्तानं सगळ्या गोष्टी सगळे पदार्थ खायला प्यायला मिळतात आणि असं जल्लोषाचं मस्त असं वातावरण असतं. तर चला आता पूजा तर माझी झालेली आहे आणि आत्ता आहे ते स्वयंपाकाचं टायमिंग आहे. तर चला स्टे ट्यून, कनेक्ट राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. दुधी भोपळा चांगला किसून घेतला आहे आणि आता 2 चमचे तेल घातले आणि मस्त असा हा भाजून घेणार आहे. पाणी मी पिळलेलं भोपळ्यामधलं, किसून झाल्यानंतर सगळं पाणी पिळून घेतलं आहे आणि थोडा वेळ मी चाळणीमध्ये पण ठेवलेला. आणि आता paratha अगदी न फुटणारे मस्त आणि छान पाहिजे असतील ना, तर हा भोपळ्याचा किस चांगला भाजणं खूप महत्त्वाचं असते. आणि बघू शकता इथं थोडंसं तो कढईला चिकटतोय पण आपण सतत एकसारखं हलवत राहायचं, जेणेकरून त्यामधला सगळा ओलसरपणा आहे तो निघून जाईल आणि मस्त असा छान घट्ट गोळा आपल्याला मिळेल. भाजलेला भोपळा बघा असा दिसतोय आणि आता इथं थंड करायला ठेवलाय. तो भोपळ्याचा किस थंड करायला ठेवलाय, तर तो गार झालाय आता. आता यामध्ये मी टाकले हिंगाची पूड. त्यानंतर आपल्याला मसाले सगळे टाकायचे. आपली रेग्युलरची चटणी आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे बरं का, म्हणजे आपण कसं तिखट कमी जास्त खातो त्या पद्धतीनं. थोडीशी हळद इथं घातली मी. यानंतर आता मीठ घालायचं आहे. मीठ कणकेतसुद्धा घातले, <clears throat> त्यामुळे यामध्ये मीठ थोडंसं जपूनच घालायचं.
आणि आता हा सिक्रेट मसाला केलेला बघा कढाई पनीरसाठी, तर हा मसाला मी आता थोडासा एक चमचा होईल एवढा घातला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लसूण, लसूण घातला आहे आणि साईडला इथे ही कोथिंबीर चिरून ठेवलेली मी अगोदरच. तर आता हे सगळं मिक्स करून घेते. मस्त असं थोडासा सुका सुका झाला आहे हा किस, त्यामुळं मग पराठ्यामध्ये भरायला पण छान येणार आहे आणि मस्त असे आपले पराठे तयार होतील. टेम्पटिंग दिसायला लागले खूप छान असं मस्त. हे मिसळून घेऊन मी आता पराठे करायला लगेचच घेणार आहे, कारण कणिक पण बराच वेळ झालं मुरलेली आहे आता. चला तर इथं मी मस्त असे हे गोळे बनवून घेतलेत आणि आता पराठे करायचे आहेत. चला एवढा गोळा घेतलाय मी आत्ता, थोडासा पिठामध्ये बुडवून घेतला. आता हे जे गोळे करून ठेवलेत हे एक एक गोळा घालायचा यामध्ये. मस्त पुरण जसं भरतो ना आपण तसं त्या पद्धतीने हे भरून घ्यायचं आहे. हे बघा एकदम छान असं हे भरलं जातं. थोडंसं इथं वरती पीठ टाकायचं म्हणजे आपल्याला बोटाला चिकटणार नाही. ही वरची कणिक काढली तरी पण चालते. मस्त गोळा तयार झालाय. आता लाटून घेते. पिठामध्ये बुडवून घेतलाय. तवा मी गरम करायला ठेवलाय अगोदरच, कारण आता जवळजवळ 11 11:30 वाजत आलेत आणि आता जेवणाचं टायमिंग झालंय सगळ्यांच्या. थोडेसे आकारानं लहानच बनवायचे, कारण का माहिती आहे काय, भोपळा ओलसरपणा जास्त सोडतो. किती जरी मग आपण ते पिळून वगैरे घेतला किंवा भाजून घेतला जरी तरीसुद्धा. तर हे बघा असं झालाय paratha. आता तव्यावरती टाकून घेते, दाखवते तुम्हाला पण. तूप तेल आपल्याला जे काय पाहिजे ते आपण सोडू शकतोय बरं का, असं काही नाही. मी आता इथं काहीच वापरलेलं नाही, आपलं रेग्युलरचं तेल वापरले. तूप बटर आपल्या इच्छेनुसार आपण. तर हा पहिला paratha बघा मस्त असा तयार झाला आहे, इथंच ठेवते. आणि आता दुसरा paratha बनवणार आहे. तर आता इथं दुसरा paratha पण तयार झाला आहे, तवा गरम आहे, आता त्यावरच टाकूया. चला मस्त छोटे छोटेच करणार आहे मी, कारण ना मॉइश्चर सोडतो हा भोपळा आपला. चला इथं साईडनं मी तेल सोडते.
हा झाल्यानंतर आता दाखवते तुम्हाला. मस्त असा आपला paratha तयार व्हायला लागलाय. थोडासा फुटतोय कारण भोपळा बाहेर येतोय. छान असा मस्त शेकून घ्यायचा खरपूस असा. आणि मस्त गरम गरम आता मी गणपती बाप्पांना नैवेद्य करणार आहे. हे आता गणपती बाप्पांच्या नैवेद्याचं ताट तयार होतंय. मस्त असे 2 पराठे नैवेद्यासाठी, इथं भात. चला बाप्पांना नैवेद्य अर्पण करायचं आहे आता आपल्याला. बाप्पांना नैवेद्य दाखवून घेते आणि नंतर उरलेले सगळे मला पराठे बनवायचे आहेत. इथं माझा चहा शिजत आहे आणि ह्या इकडच्या बाजूला कुकरमध्ये गहू लावलेले खिरीसाठीचे. तर बघा हे छान असे शिजलेत गहू. आता यामध्ये गूळ टाकायचा आहे आणि मग नंतर थोडासा मी रवा पाण्यामध्ये भिजवून ठेवला आहे, तर तो पण टाकणार आहे. दाखवते तुम्हाला. हे बघा हा रवा टाकायचा, गूळ टाकायचा. आपल्याला जे काही ड्रायफ्रूट्स वगैरे आवडत असतील तर ते टाकायचे. खसखस भाजून टाकायची, वेलची पूड, सुंठ पूड, जायफळाची पूड, आपल्याकडे जे काही अवेलेबल असेल, आपल्याला जे आवडतंय ते ह्यामध्ये घालायचं आणि मस्त अशी खीर बनवायची. थोडेसे काजू, अगदी 3-4 काजू खसखस घेतले मी अर्धा चमचा आणि यामध्येच म्हणजे वेलची पूड मी असं टाकले कुटून. तर हे एवढं थोडंसं अगदी हलकंसं भाजून घेणार आणि खीर दाखवते तुम्हाला. खीर शिजले मस्त अशी आणि थंड झाल्यानंतर मी अर्धी वाटी यामध्ये दूध घातले. अजून थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं घातल्यानंतर मी मिक्स करून घेणार आहे. भाजलं आहे हे चांगलं. चला ह्यामध्ये टाकूया. मस्त मोबाईल ट्रायपॉडला लावलेला नाही आहे, त्यामुळे थोडंसं तुम्हाला इथं हलतंय सगळं दिसतंय. ही बाप्पांच्या आवडीची मस्त अशी ना गव्हाची खपली गव्हाची खीर तयार केली आहे मी. एकदम छान आणि मस्त सुंदर झाले बघा किती छान.
विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उभी सेंदुराची, कंठी गळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत.